Good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. तुमचा Parallel Lines हा नाईन्थ स्टँडर्डचा लेसन तुमच्यासाठी घेऊन आले आहे. जॉमेट्रीचा सेकंड लेसन आहे. आता या पॅरलल लाईन्सच्या काही प्रॉपर्टीज ज्या आहेत त्या प्रॉपर्टीज आपल्याला इथे व्हेरीफाय करायचे. सगळ्यात महत्त्वाचं हे थेरम आपल्याला प्रूफ करायचं आहे. Okay, we have verified the properties of angles formed by transversal of two parallel lines when two parallel lines are intersected by one single line called as transversal. मग कुठले कुठले अँगल तयार झाले? करस्पॉन्डिंग अँगल तयार झाला. अल्टरनेट अँगल, अल्टरनेटमध्ये interior alternate, exterior alternate, interior angle तयार झाले. मग हे जे आपले युक्लिड, ज्याला फादर ऑफ जॉमेट्री म्हणतात, युक्लिड हे जे आपले जॉमेट्रीचे जे फादर आहे त्यांनी काय केलं, let us now prove the properties using Euclid famous fifth postulates given below. Okay, युक्लिडचे आपल्याला हे पॉस्टुलेट इथे यूज करायचं आहे. मग युक्लिड काय म्हणतात, ह्या दोन पॅरलल लाईन्सला जेव्हा एका छेदिकेने छेदल्यानंतर काय होत असतं, if sum of the two interior angles form in one side of transversal of two lines is less than two right angle, then the lines produ producing the direction intersect each other, असं युक्लिड म्हणतात. याचा अर्थ काय आहे हा पण मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. आणि इंटेरियर अँगल थेरम की जे तुम्हाला एक्झाममध्ये चार किंवा पाच मार्काला डायरेक्टली हे थेरम विचारलं जाणार आहे, हे आता आपल्याला दहावीच्या दृष्टीने तयारी आहे. तुम्हाला डायरेक्ट एक्झाममध्ये थ्री सिक्स्टी नाईन्टीचं थेरम येईल, फोर्टी फाईव्ह फोर्टी फाईव्हचं फोर्टी फाईव्ह फोर्टी फाईव्ह नाईन्टीचं थेरम येईल किंवा कुठलंही थेरम हे येऊ शकतं. प्रमाणाचं मूलभूत प्रमेय आपण म्हणतो ना त्या पद्धतीने. मग तुम्हाला ते चार मार्कासाठी येत असतं. मग त्याच्यामध्ये तुम्हाला गिवन, मग प्रूफ, सगळ्या गोष्टी करायच्या असतात. मग आता आपण काय करूया, ह्या लेसनपासून थेरम कसे प्रूफ करायची याला आपण सुरुवात करणार आहोत. आणि सगळ्यांच्या स्टेप्स ह्या सेम आहे, पण प्रत्येक जी कन्सेप्ट आहे ती कन्सेप्ट नीट समजून घ्या आणि हे थेरम कसं प्रूफ करायचं हे पण समजून घ्यायचं. आता सगळ्यात महत्त्वाचं, युक्लिडने ज्यावेळेस याचा शोध लावला की ज्यावेळेस या दोन Parallel Lines आहे आणि या पॅरलल लाईन्सला जेव्हा एक जी लाईन आहे ती इंटरसेक्ट करते की ज्याला आपण ट्रान्सव्हर्सल म्हणतो, मग त्यांनी सांगितलं की हे जे इंटेरियर अँगल आहे ए आणि बी, सी आणि डी, हे काय आहे, इंटेरियर अँगल आहे. मग याचं आणि याचं जे ऍडिशन असतं ते वन एटी डिग्रीच येतं आणि याचं आणि याचं ऍडिशन किती येतं, वन एटी डिग्री येतं, असं युक्लिडने सांगितलं आहे. पण हे पॉस्ट्युलेट आपल्याला काय करायचं, प्रूफ करायचं आहे. मग याच्यामध्ये तीन शक्यता असू शकतात, तीन शक्यता असणार आहे. एक तर ह्या अँगल ए आणि अँगल बी ची जी ऍडिशन आहे ती वन एटी डिग्रीपेक्षा काय असणार आहे, लेस असणार आहे, ग्रेटर असणार आहे. किंवा ए प्लस बी ची जी ऍडिशन आहे ती वन एटी डिग्रीपेक्षा लेस असणार आहे, किंवा A plus B is equal to one eighty degree असणार आहे. या तीन पॉसिबिलिटीजने आपल्याला काय करायचं आहे, इंटेरियर अँगल थेरम हे प्रूफ करायचं आहे. समजा आपण पहिली पॉसिबिलिटी घेतली, मी तुम्हाला पहिले समजावून का सांगते म्हणजे तुम्हाला थेरम जे आहे ते समजायला सोपं होणार आहे. समजा आपण पहिलं घेतलं की ए आणि बी ची जी ऍडिशन आहे ती काय आहे, मोठी आहे वन एटी डिग्रीपेक्षा.
मग वन एटी डिग्रीपेक्षा जर मोठी आहे, म्हणजे ही पॅरलल लाईन घेतली होती, ही एक पॅरलल लाईन एल घेतली होती, ही एम घेतली होती, टी त्यांची ट्रान्सव्हर्सल घेतली होती आणि पाठीमागे जर ह्या इकडे तर एकमेकींना भेटणार नाही, पण याचं माप जर एक एकशे ऐंशी पेक्षा मोठं घेतलं तर ह्या इकडे मात्र ही जी अँगल आहे हा ए बी येईल, पण सी डी जी आहे यांची जी ॲडिशन आहे वन एटी डिग्री, हे काय होतील? एकमेकांना भेटतील. म्हणजे त्या Parallel Lines राहणार आहे का? नाही. म्हणजे जे पहिलं जे पॉस्ट्युलेट आहे, पहिली जी आपण शक्यता घेतली आहे ती आपली फॉल्स आहे. It is not true, it is not possible. म्हणजे जर यांचं माप एकशे ऐंशी पेक्षा जर मोठं घेतलं तर त्या Parallel Lines राहतच नाही. ठीक आहे, आपण दुसरं पॉसिबिलिटी दुसरं बघूया. दुसरी पॉसिबिलिटी काय की ए आणि बीचं जे मेजरमेंट आहे एकशे ऐंशी पेक्षा छोटं आहे. समजा अशा पद्धतीने येणार आहे Parallel Lines. ओके, अशा पद्धतीने ह्या Parallel Lines ही त्यांची ट्रान्सव्हर्सल येणार आहे. आता एकशे ऐंशी पेक्षा ए आणि बीचं माप जर छोटं असलं तर काय होणार आहे बघा, ह्या इकडे नाही भेटणार, पण इकडे पुढे पुढे जर गेल्या तर मात्र ह्या नक्की एकमेकींना एका पॉइंटमध्ये येऊन काय होणार आहे? मिळणार आहे. कारण त्यांचं माप काय आहे? एकशे ऐंशी पेक्षा छोटं आहे. एकशे ऐंशी पेक्षा छोटं असल्यामुळे इकडनंही येईल, इकडनंही येईल आणि ते एकमेकांना येऊन मिळणार आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे? त्या दोन्ही लाईन्स या पॅरलल नसणार आहे. They this is not possible. ठीक आहे, मग हे पॉसिबल नाहीये, त्या एकमेकींना भेटणार आहे. म्हणून आपलं थर्ड जे आहे ते थर्डच आपल्याला प्रूफ करायचं आहे. ए आणि बी ची ॲडिशन आहे ती वन एटी डिग्री एवढीच येणार आहे. मग sum of the two interior angles from one side of transversal of two lines is less than two right angles then, म्हणजे एकशे ऐंशी पेक्षा एक तर कमी असेल किंवा जास्त असेल तर ते काय होतात, कुठल्या ना कुठल्या डायरेक्शनला त्यांना एक इकडे येऊन भेटतील किंवा इकडे येऊन भेटणार आहे आणि त्या Parallel Lines नसणार आहे. आणि हेच आहे आपलं इंटेरियर अँगल थेरम. तर चला बघूया इंटेरियर अँगल थेरम. स्टुडंट, तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर फिफ्टीन वरती हे इंटेरियर अँगल थेरम दिलेलं आहे. आता एवढं मोठं थेरम आपण एक्झाममध्ये कसं लिहायचं हा विचार करून तुम्ही टेन्शन आलं असेल तुम्हाला, पण टेन्शन घेऊ नका, घाबरून जाऊ नका. मी तुम्हाला छानपैकी एक्सप्लेन करणार आहे आणि तुम्हाला फोर आउट ऑफ फोर किंवा five out of five hundred percent ह्या थेरमचे मिळतील ही मी गॅरंटी देते. सगळ्यात पहिले इंटेरियर अँगल थेरम काय आहे हे थेरम आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. पेज नंबर फिफ्टीनमध्ये डिटेलमध्ये दिलेलं आहे, पण हे आपल्याला नुसतं बघून उपयोग नाही. आपण काय करणार आहोत, एक एक त्याच्या स्टेप लिहिणार आहोत. तर सगळ्यात पहिले तुम्ही काय करणार आहात, हे जे थेरम आहे हे थेरम लिहून घेणार आहात. ठीक आहे, थेरम तुम्ही लिहून घेणार आहे. थेरम ऑलरेडी तुम्हाला दिलेलं असणार आहे. If two parallel lines are intersected by transversal, the interior angles on either side of transversal are supplementary. हे आपल्याला इथे लिहून घ्यायचं आहे. थेरम काय दिलेलं आहे ते पहिले लिहून घ्यायचं. चला फटाफट लिहून घेऊ. तर हे थेरम तुम्हाला माहिती पाहिजे.
एकतर लक्षात ठेवा किंवा ऑलरेडी तुम्हाला याच्यामध्ये दिलेलं असेल किंवा कधी कधी एक्सप्लेन the किंवा prove the interior angle theorem असा प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये विचारला जाईल. If two parallel lines are intersected by transversal, the interior angles either side of transversal are supplementary. आता याच्यासाठी काय करायचे आहे, सगळ्यात पहिले हे थेरम लिहिल्यानंतर सगळ्यात पहिले आपण काय करायचे आहे, एक डायग्राम ड्रॉ करायचे आहे. डायग्राम काढणं खूप सिम्पल आहे, सगळ्यांना आता ही डायग्राम काढता येईल. दोन Parallel Lines काढायचे आहे आणि त्यांना काय करायचे, एक ट्रान्सव्हर्सल इथे ड्रॉ करायचे आहे. ठीक आहे, या पॅरलल लाईन्सला एम एन असं नाव देऊया. हो, तुमच्या मनाने ए बी काही दिलं तरी चालणार आहे आणि इथे एल ही काय आहे त्याची ट्रान्सव्हर्सल आहे असं समजून घेऊया. आता या ज्या Parallel Lines आहेत त्याला आपण एम आणि एल नाव देऊया आणि एन त्यांची ट्रान्सव्हर्सल आहे असं समजूया. आता अँगल्स कोणते तयार होतात, अँगल्सला आपण नाव देऊया ए बी सी आणि डी, हे चार अँगल्स इथे तयार झालेले आहे. मग आता सगळ्यात पहिले डायग्राम काढल्यानंतर, डायग्राम काढणं तर सोपं आहे, दोन Parallel Lines एक इंटरसे ट्रान्सव्हर्सल काढली, ए बी सी डी हे त्याचे अँगल दाखवणे, म्हणजे तुम्हाला डायग्राम काढायला काही अडचण नाही. आता गिवन मध्ये काय करायचंय, सेकंड थेरम झालं, या स्टेप आहेत, या स्टेप लक्षात ठेवायचं, पहिले थेरम लिहून घ्यायचं, मग डायग्राम काढायची, मग गिवन. डायग्राम काढल्यानंतर आपल्याला लिहिणं हे सोपं जाणार आहे. आता गिवन मध्ये काय लिहिणार, बघ गिवन मध्ये काय लिहिणार आहे, या डायग्राम मध्ये तुम्ही काय काय काढलं आहे तेच आपण काय करणार, लिहिणार आहात गिवन मध्ये. मग काय लिहिणार गिवन मध्ये, line L is parallel to line M and line N is its transversal. त्यांची काय आहे, ती छेदिका आहे, it's transversal, transversal आहे. हं, त्यानंतर अजून काय दिसतंय तुम्हाला, there are the interior angle, hence as shown in figure angle A and B and C and D are the interior angles formed on this transversal. Okay, in uh, in the figure in the figure angle A and angle B are, पुढचा कुठला अँगल आहे, and angle C and angle D are the interior angles, interior angles in ह्या साईडला तयार झाली आणि हे ह्या साईडला तयार झाली. मग काय लिहिणार, one another side of transversal. म्हणजे काय झालं बाळांनो, या ट्रान्सव्हर्सलच्या ह्या साईडला ए आणि बी हे इंटेरियर अँगल तयार झालं आणि या साईडला सी आणि डी हा इंटेरियर अँगल तयार झाला. हे आपण गिवन मध्ये लिहून घेणार आहोत. गिवन लिहिणं खूप सिम्पल आहे, जे फिगरमध्ये आपण दाखवलेलं आहे ते फिगर मधलं आपण गिवन मध्ये, मग गिवन मध्ये काय लिहिलं, line M is parallel to N L line and N is its transversal हे वाक्य लिहिलं. In the figure A and B and C and D are the interior angles are form in one another side of the transversal हे आपण गिवन मध्ये, म्हणजे थेरम झालं.
थेरम नंतर आपण डायग्राम काढली, डायग्राम नंतर आपण गिव्हन लिहिलं आणि पुढचा जो पॉईंट आहे तो सगळ्यात महत्त्वाचा, टू प्रूव्ह. आपल्याला काय त्यांनी सिद्ध करायला लावलं आहे, म्हणजे इंटेरियर अँगल थेरम काय सांगतं तुमचं, काय सांगतं? अँगल ए आणि बी यांची ॲडिशन किती आली पाहिजे? वन एटी डिग्री. आणि ह्या दोघांची ॲडिशन किती आली पाहिजे? One eighty degree. हेच लिहायचं आपल्याला प्रूफमध्ये. काय लिहिणार तुम्ही? Angle A plus angle B is equal to one eighty degree आणि दुसरं काय? Angle C plus angle D is equal to one eighty degree. हे आपल्याला काय करायचं इथे? प्रूफ करायचं आहे. ठीक आहे. प्रूफ केल्यानंतर आपण सिद्धता लिहित असतो. प्रूफ, याला प्रूफ काय आहे, कशा पद्धतीने आपण ते प्रूफ करणार आहोत आपण आता हे एक एक स्टेपनुसार. ओके, इथपर्यंत क्लिअर झालं. ज्यावेळेस तुम्हाला थेरम पाच मार्काला येईल तर सगळ्यात पहिले थेरम लिहा. थेरम एक तर लक्षात ठेवा. हां, थेरम लक्षात ठेवणं पण सिम्पल आहे, शेवटी तुमच्या लक्षात येणार आहे. If two parallel lines are inter intersected by transversal, the interior angles of one another side of transversal are supplementary. हे काय असतात? एकशे ऐंशी असतात. जे इंटेरियर अँगल तयार झाले ते एकशे ऐंशी असतात. हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. मग गिव्हनमध्ये आपण डायग्राममध्ये जे दिलेलं ते सगळं गिव्हनमध्ये लिहून घेतलं. प्रूफमध्ये याची वन एटी पाहिजे, याची वन एटी पाहिजे हे लिहून घेतलं. आणि आता आपण फायनली प्रूफ करणार आहोत हे इंटेरियर अँगल थेरम. प्रूफ करत असताना तीन possibility, there are three possibilities are regard to the sum of measure of A and B. मग तुम्ही लिहू शकता there are three possibilities, there are three possibilities, तीन पॉसिबिलिटीज. मी इथे ऑलरेडी तुम्हाला हे थेरम एक्सप्लेन करण्याच्या अगोदरच स्टार्टिंगला सांगितलंय कुठल्या कुठल्या तीन पॉसिबिलिटीज आहे. एक तर ए आणि बी ची जी ऍडिशन आहे ती एकशे ऐंशी पेक्षा जास्त असेल, एक तर एकशे ऐंशी पेक्षा कमी असेल, किंवा दोघांची ऍडिशन काय असणार आहे? एकशे ऐंशी असणार आहे. सो पहिली पॉसिबिलिटी पॉसिबिलिटी आहे angle A plus angle B is less than one eighty degree. This is the first possibility. Second possibility, angle A plus angle B is greater than one eighty degree. He second possibility आहे. आणि तुमची थर्ड जी पॉसिबिलिटी आहे, हां थर्ड जी पॉसिबिलिटी थर्ड पॉसिबिलिटी हीच आपल्याला जे प्रूफ करायचे, angle A plus angle B is equal to one eighty degree, ही आपली थर्ड पॉसिबिलिटी आहे. ओके, मग आता एक एक घेऊन आपल्याला काय करायचं, हे प्रूफ करायचं आहे. सगळ्यात पहिले आपण काय करूया, पहिली पॉसिबिलिटी घेऊया. हां, पहिली पॉसिबिलिटी आपल्याला हे करण्यासाठी फर्स्ट आपण काय म्हणणार, let assume the first possibility. इथे मी रोमन न्यूमरल्स मध्ये लिहिते, let's assume the first possibility. First possibility, पहिली जी पॉसिबिलिटी आहे ती आपण गृहीत धरूया. मग पहिली पॉसिबिलिटी काय आहे, angle A plus angle B is less than one eighty degree. ही आपली पहिली पॉसिबिलिटी आहे, ती आपण काय करूया, प्रूफ करण्याचा प्रयत्न करूया. Is true. हा, First possibility is true, he true आहे असं आपण गृहीत धरूया. गृहीत धरल्यानंतर पण युक्लिड काय म्हणतात, तर according to Euclid's postulate postulate if line L and line M are produced will intersect each other at the one side of transversal. यांचं जे माप आहे ते एकशे ऐंशी पेक्षा जर कमी आलं तर काय होणार आहे, ते एकमेकींना जाऊन इंटरसेक्ट करणार आहे. Therefore they and A and B are not form, the lines are not parallels. तुम्हाला सांगितलं, परत एकदा सांगते, किंवा यांचं माप जे आहे ते एकशे ऐंशी पेक्षा जर कमी असेल, एकशे ऐंशी पेक्षा कमी असेल तर ते जे अँगल आहे, मग ह्या Parallel Lines अशा पद्धतीने, ह्या Parallel Lines काय असणार आहे तुमच्या अशा पद्धतीने असणार आहे, वन एटी डिग्रीपेक्षा कमी जर असेल आणि हा ए आणि बी तुमचा अँगल आहे. नीट समजून समजून घ्या एक एक पॉस्युलेट. हां ठीक आहे, हे हे ए आणि बीचं जे माप आहे, इथे ए बी आहे, इथे सी डी आहे, हे जे ए आणि बी आहे त्याचं माप जर एकशे ऐंशी पेक्षा छोटं असेल तर ह्या लाईन्स पुढे काय होणार आहे फ्युचरमध्ये, हं पुढे जर आपण वाढवल्या तर ह्या लाईन्स शेवटी एकमेकींना जाऊन मिळणार आहे, इंटरसेक्ट होणार आहे आणि इंटरसेक्ट झाल्यामुळे काय होणार आहे, ते लाईन्स पॅरलल राहणार नाही आणि आपलं जे थेरम आहे, आपलं जे पॉसिबिलिटी, आपण जे फर्स्ट पॉसि पॉसिबिलिटी अजून केली होती ती ट्रू ठरणार नाहीये, कारण का ते एकमेकींना इंटरसेक्ट होत आहेत. इंटरसेक्ट झाल्यानंतर त्या Parallel Lines नसणार आहेत, त्यांचं माप एकशे ऐंशी अंश कसं काय येणार आहे, नाही येणार आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने let's assume the first possibility true, पण आपल्याला इथे आपण व्यवस्थित एका लाईनमध्ये हे पॉस्युलेट इथे लिहावं लागणार आहे. मग आता हे पॉस्युलेट लिहूया आपण. काय सांगू, जर आपण हे ट्रू मांडलं, according to according to Euclid's postulate, काय आहे ते युक्लिड्स पॉस्युलेट, सिलेट्स काय सांगते युक्लिडचं postulate postulate if line L and M are produce, हां if line L and M are produce, they intersect each other, they intersect each other. हे पॉस्युलेट लिहायचंच आहे कंपल्सरी बरं का, intersect each other, okay, on one side of transversal of transversal. ते एकमेकींना जाऊन काय होणार आहे ट्रान्सव्हर्सच्या, therefore angle A and B are not form, A and angle B are not form because lines are not parallel, lines Are not parallel. आता तुम्ही सगळे कन्फ्यूज व्हाल, अरे एवढं मोठं काय करायचं, ऑप्शनला सोडवायचं का नाही. खूप सिम्पल आहे. पहिले थेरम लिहा, मग गिवन डायग्राम काढा, डायग्रामवरून गिवन लिहा, त्यानंतर प्रूफ काय आहे. प्रूफ तर एकदम सिम्पल आहे. हं, हे प्रूफ आहे ए आणि बीची आणि सी आणि डीची वन एटी डिग्री. त्यानंतर आपण काय करूया, थ्री पॉसिबिलिटी आहे. एक तर त्यांची ॲडिशन वन एटीपेक्षा काय आहे लेस, एक तर ग्रेटर आहे, हं? किंवा काय आहे is equal to one one eighty degree आहे. मग पहिलं आपण पॉस्ट्युलेट काय केलं, ट्रू मांडलं. लेट्स अजून first possibility is equal to is is less than one eighty degree. पहिली पॉसिबिलिटी मानली वन एटी डिग्रीपेक्षा लेस आहे. पण युक्लिड काय म्हणतो, according to Euclid possibility if line L and M are produce, ह्या पद्धतीने आपण एम आणि एल लाईन तयार केली, प्रोड्यूस केली म्हणजे तयार केली, दे इंटरसेक्ट इच अदर, त्या एकमेकींना जाऊन काय होणार आहे, अशा पद्धतीने इंटरसेक्ट होणार आहे. वन साईड ऑफ ट्रान्सव्हर्जल, ट्रान्सव्हर्सच्या ह्या साईडला जाऊन त्या इंटरसेक्ट होणार आहे. देअरफॉर अँगल आणि एम बी तयारच होणार नाही, कारण का त्या पॅरलल लाईन्सच नसणार आहे. ठीक आहे. सो हं मग अशा पद्धतीने पण गिवनमध्ये त्यांनी काय दिलेलं आहे, एल आणि एम काय आहे, पॅरलल आहे. ठीक आहे. मग आता मी हे रफ करते आणि पुढचं पॉस्ट्युलेट लिहिते, तुम्ही याचा स्क्रीनशॉट एक काढून घ्या. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.